पंचरंगी भावकी आणि या भावकीचा कार्यक्रम आपण पावसात करतोय माझ्या महिला भगिनी उभ्या आहेत तुम्ही सगळे बांधव उभे आहेत आता लाडकी बहीण खूप झाली आता लाडक्या भावा येऊ आणि लाडक्या भावाच देखील पुरवले पाहिजे तर भावाने गुदकी धरू नये साहेबांनी सांगितलं हा गुदकी नाही भरायची तिथे आशिष बरोबर आशिष भाऊ आशिष भाऊ तू एक हमेदीचा कार्य करताय तुझ्या पाठीमागे पडद्यामागे असणारा धनुभाऊ आहे एवढ्या सगळ्या महिला भगिनी त्या महिला भगिनी तू खरं म्हटलं त्या सर्वांच्या गळ्यातलं काहीच आहे आणि म्हणून आमच्या सरपंच काही असते सदस्य ताई आहेत मग शीतलताई आहे आपल्या सुवर्णाताई आहेत आणि गौरव गेला गौरव भैया आहेत सगळेच आहे तुझ्या पाठीशी त्या ठिकाणी आता निलेश पण कमी पडेल तर तिकडून तुला आळ्यावरून पळते तुझ्या धावून भाव आमचा विनोद बघत आहे इथं तर काय गांजा आणि नाण्या काय प्रश्नच नाही परंतु उंचा कडेवाले सुद्धा आपल्यावर तितकंच प्रेम करतायत या ठिकाणी तुम्ही तु? लोकांनी सांगितलं नाण्यांनी सांगितलं अह काय घेऊन बसला तुम्ही सुरुवात केली असं तुम्ही बोलल्यानंतर तु? ना त्या लोकांना वाटलं पाहिजे की पंच्याऐंशी ला तुम्ही मागणी केली आणि आज काल किती आहे चोवीस ना पंच्याऐंशी ते चोवीस किती वर्ष झाली एकोणचाळीस वर्ष सेवा एकाच व्यक्तीची करून करून रमला आता बोल झालं हा तुमचा लाड कोण झाला नाही भावना थांबायला मोकळे नाही आणि ताईला एकदाच व्हायचे काही काय परत परत म्हणणार नाही काही आणखीन चांगला झाला पाळणाऱ्याला काम करणाऱ्याला संधी दिली पाहिजे तुम्ही पाहिजे का नाही काय माझ्या मातीना काय वाटत करायला काय तुझं आहे हा सगळ्यांना मिळालं आता काहीला झालं पाहिजे की तुमची तयारी आहे का सगळ्यांची मग दिले पैसे आता का लक्षात काय झालं आपण माहीत घेऊन देऊ काढतायत काढतायत त्यांनी बघितलं प्रत्येकाने या राजुरी गावात कोणतं घर असेल ज्यांनी प्रेम केला नाही मग एका गोष्टी झाली चाळीस चाळीस वर्ष जाणार असेल जमायचं नाही पाच वर्ष बाबा तू पाच वर्षांनी बदल तुला जमत का अशा पद्धतीची भावना ठेवली पथका बरोबर कांगली पत्रकारिता जमली एकच माणूस लाडका नाही जमायचा सगळे लाडायचे माझे भाऊ लाडायचे पण मी लाडके आहेत का नाही सगळे भारू लाडायचे आज तरुणांसाठी एका तरुणाने हातात जुध धुळा घेतलेली आहे आणि त्या सरपंच साहेब असलेल्या आहेत त्यांनाही काही कमी पडून देणार नाही सदस्यांच्या वॉर्डात कमी पडून देणार नाही याचा होऊन जाऊ ते मिलेन भाऊ आणि मग बघायचं का मी पाच वर्षात एकोणचाळीस वर्षाचा बॅकलॉग भरून म्हणायला मला करा मला करा नाही ना ना ना। आपण नाही म्हणणार आणि मागचा इतिहास रेकॉर्ड ब्रेक लोकांची काम झाली पाहिजे मी सदस्य राह आणि ती पण सक्य की नाही मी तुम्ही वीस वर्ष मला जिल्हा परिषदेमध्ये पाहिलंय मी विरोधी बाकावर असणारी सदस्य आहे पण सत्ताधाऱ्याला जे जमलं नाही ते करून दाखवण्याची ताकद तुमच्या काही नाही ठेवली आणि म्हणून जिल्हा परिषदेला गेले आता पुढे दोन वर्ष झालं सत्तामध्ये आलो आलो तर आलो नियोजनवर आलो कालवा सल्लागारवर आलो तर तिथे सुद्धा मी कुठेही शहरात काम करता येत नव्हतं आता जुनं शहरात सुद्धा की नाही मोठी मोठी काम सगळी मनात खंत होती ठीक आहे पूर्ण केली पण राजौरी गावाने माझ्या डोक्यावर हात ठेवावा महिला तर माझ्या पाठीशी आहेतच आहे ना सगळे हा मग लाडक्या भावांनी सुद्धा आमच्या तरुणांना साथ द्यावी तरुणांना पुढे काढावं आणि येणारा काळामध्ये जेव्हा ही इमारत उभी राहील ना त्यावेळेला या ठिकाणी ताई हे आमदार म्हणूनच येणार आणि मी करणार आहे काळजी करू नका अलग अलग साहेब तुमचं काम पूर्ण केलं जाईल बाईजवरात कामाला लाग जय हिंद जय महाराष्ट्र जय